नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे.
शिवाजी महाराजांचं नाव ग्रामीण रुग्णालयाला शिवाजी महाराजांचं नाव
लावलंच पाहिजे. लावलंच पाहिजे.
हमारी मांगे हमारी मांगे ग्रामीण रुग्णालयाला शिवाजी महाराजांचं नाव न देणारा जिल्हा शल्य चिकित्सकांचा ग्रामीण रुग्णालयाला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव न देणाऱ्या शल्य चिकित्सकांचा
पूरी करो. पूरी करो. निषेध असो. धिक्कार असो.
हमारी मांगे
पूरी करो.
जळगाव खानदेश जिल्ह्यातील सावदा ग्रामीण रुग्णालयाला राजे छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव देण्यासाठी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण. मुक्ताईनगरचे विद्यमान आमदार श्री चंद्रकांत भाऊ पाटील यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांची उपोषणकर्त्याबरोबर बसून भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधून लवकरात लवकर प्रकरण मार्गी लावण्याचे आदेशित केले. रावेर यावल मतदारसंघाचे आमदार अमोल जावळे व भाजपा लोकसभा नेते नंदुभाऊ महाजन हे सुद्धा यावेळेस उपस्थित होते. एक दिवसाच्या उपोषणास लक्ष न दिल्यास आम्ही श्री राजे छत्रपती महाराजांच्या नावासाठी आमरण उपोषण करू, असे उपोषणकर्त्यांनी सांगितले. उपोषणकर्त्यामध्ये माजी नगराध्यक्ष श्रीमती चौधरी, माजी उपनगराध्यक्ष श्यामा कोले, नगरसेविका भारंबे, सूरज परदेशी, भाजप शिवसेना कार्यकर्ते उपस्थित होते. बघत रहा Lekhani Shashtra न्यूज. निवासी संपादक मसूद खान रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान.